तर आज आपण बघणार आहे छान अशी चंदेरी कतान साडी. प्रीमियम हँडलूम कतान चंदेरी साडी आहे ही. या सगळ्या प्रीमियम आहेत, ह्याचे सगळे रेंज साड्यांच्या दहा हजारच्या वर आहेत. तर तुम्हाला साडीची किंमत जाणून घेण्यासाठी दिलेल्या स्क्रीनवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. तर सुंदर असा राणी कलर आहे, बघू शकता, एकदम फ्रेश कलर आहे हा. आणि त्याच्यावर जी बॉर्डर आहे गोल्डन मध्ये ती एकदम छान अशी उठून दिसत आहे, बघू शकता तुम्ही. साडीचा पदर आहे तो असा, हे बघा, एकदम भरलेला पूर्ण छान असा पदर आहे. साडीच इतकी भरलेली आहे की आपल्याला दागिने म्हणा किंवा ज्वेलरी एकदम कमी मिनिमल घातला तरी सुंदर दिसणार. साडीवरती छान असा मोठा अ, बुट्टा आहे, बघू शकता. आणि ऑल ओव्हर साडी ही अशीच येणार, राणी कलर मध्ये येणार. आणि त्याचं जे ब्लाऊज आहे ते सुद्धा असं रनिंग मध्येच येणार. तर तुम्हाला जर ही साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या, आम्ही तिथे नंबर जो शेअर करतो त्याच्यावरती पाठवा आणि आमची टीम तुम्हाला पुढे रिप्लाय करेल. तुम्हाला ह्यामध्ये जर अजून व्हरायटी बघायची असेल तर आमच्या शोरूममध्ये नक्की व्हिजिट करा. Thank you.